नमस्कार, मी मुख्य संपादक संभाजी जाधव. आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज मराठी महाराष्ट्र. लोकशाहीर द ना गव्हाणकर पुरस्कार समारंभ उत्साहात संपन्न. लोकशाहीर द ना गव्हाणकर पुरस्कार प्रदान समारंभ आठ जून रोजी गंगामाई वाचन मंदिर, आजरा येथे डॉक्टर भारत पाटणकर यांच्या हस्ते लोकसंघर्ष मोर्चाच्या लढाऊ नेत्या प्रतिभा शिंदे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार समितीचे अध्यक्ष जयवंतराव शिंपी अध्यक्षस्थानी होते. स्वागत मुकुंदराव देसाई यांनी केले. यावेळी डॉक्टर भारत पाटणकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावर्षीचा हा पुरस्कार गुजरात महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात सातपुड्याच्या डोंगरातील आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या लढणाऱ्या कार्यकर्त्या प्रतिभा शिंदे यांना देण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी सामाजिक कार्यात आदिवासींच्या न्याय हक्काचा लढा देत असताना अन्यायाविरुद्ध चाललेल्या लढ्याविषयी बोलताना प्रतिभा शिंदे म्हणाल्या, पहा फक्त सह्याद्री न्यूज मराठी महाराष्ट्रवर. या पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमासाठी समितीचे अध्यक्ष जयवंतराव शिंपी, कार्याध्यक्ष कॉम्रेड संपत देसाई, उपाध्यक्ष मोहनराव देसाई, सचिव सुनील पाटील, ज्येष्ठ सदस्य माजी नगराध्यक्षा गडहिंग्लज स्वाती कोरी, आजरा कारखाना संचालक सुधीर देसाई, एम के देसाई, विद्याधर गुर्बे, अमर चव्हाण, तसेच मायकल फर्नांडिस, रवींद्र भाटले, संजय घाटगे, मीना शिरगुप्पे, दिगंबर सावंत, नवनाथ शिंदे, युवराज पवार, संजय सावंत, संजीवनी सावंत, संग्राम सावंत सह समितीचे सदस्य उपस्थित होते. डॉक्टर गौरी भोसले यांनी सूत्रसंचालन केले तर संजय घाटगे यांनी आभार मानले.
शाहीर द ना गव्हाणकरांच्या नावानं आज आजरा इथे मला पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराच्या सर्व समितीची मी अत्यंत आभारी आहे. खरं म्हणजे आम्ही चळवळीमध्ये घडत गेलो ते ह्या सर्व शायरांच्या गीतांना प्रभावित होऊन त्यांनी त्यांच्या गीतांमधून ज्या सर्वसामान्य माणसांना प्रेरणा दिल्या, त्यांना लढण्याची ताकद दिली, त्याच ताकदीमध्ये आम्ही घडलेलो आहोत. आणि म्हणून त्यांच्या नावानं सुरू झालेला हा पुरस्कार मला दिला गेला, त्याचा मला प्रचंड अभिमान आहे आणि मी त्यांची अत्यंत आभारी आहे. हा पुरस्कार सातपुड्यातल्या दऱ्याखोऱ्यामध्ये असणाऱ्या सर्व चळवळीतल्या आदिवासींचा पुरस्कार आहे. प्र मी त्यांची प्रतिनिधी म्हणून तो पुरस्कार स्वीकारलेला आहे.
स्थानिकांचा तिथल्या संसाधनावरच्या अधिकाराची जी लढाई आहे ती लढाई आणि गव्हाणकरांनी आपल्या शायरीमधून व्यक्त केलेल्या भावना ह्या मिळत्या जुळत्या आहेत आणि म्हणून पन्नास वर्षानंतर सुद्धा त्यांनी मांडलेलं, त्यांनी लिहिलेलं, त्यांच्या आवाजातली शायरी ही आज सातपुड्याच्या दर्याखोऱ्यामध्ये सुद्धा क्रांतीची मशाल घेऊन जिवंत आहे आणि असा पुरस्कार मिळणं ही चळवळीची ताकद वाढवते आणि म्हणून या पुरस्काराचा मी स्वीकार करते आणि आजराकरांचे आभार मानते.
कृषीप्रधान आजरा तालुका आहे आमचा, आपल्याला कसा वाटला?
अत्यंत समृद्ध असा हा आजरा तालुका आहे, जिथे सगळ्या प्रकारच्या म्हणजे आपण आता मी मला ज्या पुरस्कार देताना टोपलीमध्ये जी काही फळं दिली गेली होती ती जर बघितली तर त्याच्यामध्येच त्याचं सौंदर्य, त्या आजरा तालुक्याचं सौंदर्य, तिथल्या एकूणच मातीमधलं जे काही आहे त्याचं सौंदर्य आपल्याला दिसतं आणि म्हणून त्याच्याकडे बघितल्यानंतर सुद्धा अतिशय मन प्रफुल्लित होतं. इतका रानमेवा असेल, इतक्या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी इथे होत आहेत की अशा समृद्ध तालुक्यामध्ये आल्यानंतर इथेच राहावं असं वाटतं माणसाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.